नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं परत एकदा डेन्मार्कमध्ये. आणि आज आपण आहोत एक कॅसल बघण्यासाठी, जो की आहे फ्रेडरिक्सबर्ग कॅसल. आणि हा डेन्मार्कमध्ये हिलेरोड या ठिकाणी आहे, जो की 17व्या शतकामध्ये किंग क्रिस्टियन फोर्थ यांनी बांधलेला आहे. आणि हा खूप असा विशाल आणि खूप सुंदर आणि त्याच्या आतमध्ये देखील बऱ्याच काही गोष्टी आपण पाहणार आहोत, कारण ह्यामध्ये चर्च आहे, काही म्युझियम देखील आहेत. तर आपण सर्व काही अगदी डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता हा बघा, अतिशय सुंदर असा वातावरण पण आज छान आहे आणि बरेच पर्यटक इथे येत असतात दरवर्षी हे पाहायला. तर हा पाण्यात असल्यामुळे ह्याला समुद्रदुर्ग किंवा जलदुर्ग अशा ह्या कॅटेगरीमध्ये येत असेल. तर आता आपण बघूया की ह्याच्या थोडासा म्हणजे बाहेरचा भाग तुम्हाला दाखवते, तो तुम्हाला कसा वाटतोय, ह्याची स्वच्छता तुम्हाला कशी वाटते, ह्यांची जी जोपासना केलेली आहे, तर ह्यांचं जे काही गड संवर्धन करणारी टीम आहे तर त्यांचं कार्य तुम्हाला कसं वाटतंय, तर हे ह्या किल्ल्याच्या टूरमधून तुम्हाला दाखवायचं आहे. तर आता बघा हा जलदुर्ग तर ह्या पूर्ण पाण्याने असा वेढलेला आहे आणि हे पाणी पण अगदी बघा स्वच्छ आहे. म्हणजे खरं आता हे हिरवं दिसते पाणी, म्हणजे स्वच्छ नाही पण निर्मळ तरी आपण ह्याला म्हणू शकतो, कारण ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं निर्माल्य किंवा काही म्हणजे अनावश्यक गोष्टी ज्या की नाही टाकल्या पाहिजेत पाण्यामध्ये, तर त्या कुठेही दिसणार नाहीत. म्हणजे अगदी संथगतीनं ह्या पाण्यावर तरंगणं चालू आहे. आणि खास करून एक गोष्ट सांगावीशी वाटते की ह्या पाण्यामध्ये मगरी किंवा कासव किंवा गप्पी मासे किंवा दुसऱ्या इतर प्रजातींचे मासे असं काहीही पाहायला भेटत नाही. फक्त इथे पाणी आहे आणि ही स्वच्छता आजूबाजूला आणि हा शांत असा इथला हा किल्ला, हा केसल जो की आपल्या सर्वांसाठी पर्यटकांसाठी स्वागताला उभा आहे, त्याचं नेत्रसुख द्यायला. आणि आपल्यालाही त्याने आज बोलवलेलं आहे, तर त्यासाठीच आपण आलो आहे. त्याचं जे आमंत्रण होतं आपल्याला पाहण्यासाठी तर ते स्वीकारून तर सुरुवात करूया आता ह्या भिंतीपासून. तर ही भिंत आहे म्हणजे दगडी विटा असाव्यात ह्या, कारण एवढ्या वर्षापासून देखील असेल तरी ह्याची फार झीज अशी झालेली दिसत नाही. आणि खाली जे दिसतंय ना तर ते दगडी आहे पूर्ण, परंतु हे विटांचं दिसतंय, ह्या लाल विटा आहेत, तर कदाचित मग ते लाल दगडांच्या विटा असाव्यात आणि खाली आहे तर पूर्ण दगड आहे, अगदी जसा पाषाण म्हणतोय आपण तसा. आणि हे प्रवेशद्वार, तर ह्या प्रवेशद्वारावर एक स्त्री आणि एक पुरुष असे दोन दिसत आहेत. तर यांच्याकडे समानता ही खूप पूर्वीपासून असावी, तर ह्याचंच एक दर्शन म्हणून हे दोन्ही जे भालदार चोपदार आपण म्हणतो किंवा जय विजय, तर ते ह्या दोघांनाही उभं केलं आहे. आणि त्यात मधोमध एक सिंह दिसतोय, तर शौर्याचं प्रतीक म्हणून सिंह या देशात देखील तेच वापरलं जातं आहे. तर यावर थोडंसं भारतातील आठवण झाली, कारण आपल्याकडे पण सिंह हे शौर्याचंच प्रतीक मानलं जातं. आता आपण थोडंसं आतमध्ये येऊया.
तर बघा, तर तुम्हाला थोडासा असा व्ह्यू दाखवते की मी कानाकोपरे. तर कानाकोपरे का दाखवते मी, तर त्यामागे एक कारण आहे की इथे बघा स्वच्छता दिसते, कुठेही कचरा तुम्हाला पाहायला मिळाला जर ह्या पूर्ण टूरमध्ये तर मला कमेंट करून नक्की सांगा. कुठल्याही कोपऱ्यामध्ये घाण, अडगळ किंवा कचरा, राडारोडा काहीही तुम्हाला दिसणार नाही. अगदी फक्त स्वच्छता आणि ह्या वास्तूचं सुंदर दर्शन एवढंच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता बघा काही लोक सायकलवर देखील हा केसल पाहायला आलेले आहेत आणि हे असं दाखवते की आतमध्ये कुठेतरी तुम्हाला मी नेहमी दाखवते ते सायकल स्टँड पण पाहायला मिळणार आहे. तर डेन्मार्कमध्ये सायकलप्रेमी लोक खूप आहेत हे तुम्हाला आत्तापर्यंत समजलंच आहे. तर ह्या बाजूला पूर्वी काहीतरी असावं राजांच्या काळामध्ये, परंतु आत्ता इथे पार्किंग केलेली आहे गाड्यांची, पार्किंगची सोय आहे फोर व्हीलरसाठी असं दिसतंय. तर ह्या बघा त्यावेळेसच्या म्हणजे खिडक्या वगैरे तर अगदी सुस्थितीत आहेत. काहीच असं तुटलंय फुटलंय किंवा दरवाजे म्हणजे अगदी काहीतरी म्हणजे तिथे उघडे आहेत, मग त्यामध्ये कोणीतरी काही राडारोडा टाकला असं काही दिसत नाही आहे. आपण आलो आता मेन एंट्रन्सला, जे की 1736 साल त्यावर नमूद केलेलं आहे. आणि हे जे तुम्हाला मी बोलले सुरुवातीला की 17व्या शतकातील हा किल्ला आहे, तर ते तिथं दिसतंय आपल्याला, त्याची जी खाणाखूण आहे तर तिथे आपल्याला सापडते. तर इथे देखील बघा प्रवेशद्वारांवरती काही खडूने किंवा कुठल्या रंगाने काही लिहिलेलं नाही आहे. अतिशय स्वच्छ हे प्रवेशद्वार देखील दिसतंय आपल्याला. आता आपण थोडंसं आत जाणार आहोत इथून. तर इथे पण बघा ही जी अशी तटबंदी, म्हणजे तटबंदी आपण म्हणून म्हणजे म्हणता नाही येणार ह्याला, पण हे एक संरक्षण असं केलेलं आहे की पाण्यात वगैरे कोणी जाऊ नये. आणि इथून हा व्ह्यू असा दिसतोय. इकडे पण बघा हे घुमट वगैरे असं दिसतंय. एक छोटे छोटे व्ह्यूज घेते मी, कारण वास्तू पूर्ण दाखवायची आहे तुम्हाला. तर आता हे पण बघा, हे जे बनवले पोलादी आहे हे, किंवा लोखंडी पोलादी असं म्हणू शकतो आपण, किंवा भटूर म्हणू शकतो त्याला. तर हे पण अगदी व्यवस्थित आहे, सुस्थितीत आहे. असं नाही की एखादी बाजू त्याची पडली आहे किंवा एखादी बाजू खूप गंजली आहे, असं काही नाही आहे. हे पण अतिशय व्यवस्थित आहे, म्हणजे आज देखील ते त्याचं काम करतं आहे संरक्षणाचं आणि व्यवस्थितरित्या उभं आहे. इकडून बघा व्ह्यू असं दिसतोय, तर किती सुंदर दिसतोय बघा आता हा किल्ला. आणि तिकडे दुसरं प्रवेशद्वार आणि इकडून एक असंच संरक्षण तट असा उभा केलेला आहे, तो पण नक्षीकाम केलेला आहे व्यवस्थित अगदी, पाहू शकताय तुम्ही. आणि त्या बाजूला जसं घुमट दिसला तसा ह्या बाजूला एक दिसतोय. आता हे खूप उंच आहे, तरी मी जेवढा व्ह्यू म्हणजे शक्य आहे तेवढा व्ह्यू घेते ह्याचा.
ते दोन्ही बाजूला एक समान केलेले आहेत, तुम्ही पाहिलं असेलच आता. हे बघा, आता आपण इथून आलो आहे आतमध्ये आणि आता जातोय आपण. तर आता पुढचा भाग बघूया, तिथे आपल्यासाठी काय काय सुसज्जपणे उभं आहे तर ते पाहायचं आहे आता आपल्याला पुढे जाऊन. आणि हे पाणी बघा, पाहून घ्या. हे पाणी ह्यासाठी दाखवते कारण इथे बोटिंग वगैरे पण असते. आता खरं बोट आलेली नाही आहे आणि जर आपल्याला वेळ मिळाला तर आपण ते बोटिंग पण करणार आहोत आज. तर ह्या म्हणजे तिथे काही 40 क्रोनर असं तिकीट आहे तुमच्या बोटिंगसाठी. तर क्रोनर हे इथलं चलन आहे डेन्मार्कचं, तर त्यानुसार इथली किंमत सांगते. तुम्ही डेन्मार्कमध्ये जेव्हा याल तेव्हा तुम्हाला माहीत असावी, एक आयडिया असावी म्हणून. तर 40 क्रोनर त्या नौकेमधून तुम्हाला नौकाविहार करण्यासाठी लागतील एका ट्रिपचे, एका म्हणजे फेरीचे. तर तो पण आनंद इथं ह्या पाण्यात घेता येतो आहे. आजही तेवढं नीट पाणी ते ठेवलेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये असं नाही की काहीच त्याचा उपयोग नाही आहे त्या पाण्याचा. अगदी म्हणजे तुम्ही तिथे श्वास पण घ्यायला तुम्हाला अडचण होते असं नाही. ह्या पाण्याचा दुर्गंध वगैरे काही येत नाही आहे. हे पाणी अगदी व्यवस्थित आहे, म्हणजे त्यांनी जोपासलं आहे ते पाण्याला देखील त्यांनी, कारण हे पाणीसुद्धा जर नीट ठेवायचं असेल तर तेवढीच मेहनत ह्या सगळ्या प्रशासनानं घेतलेली दिसते. तर आता आपण आत जाऊया थोडंसं ह्या दुसऱ्या प्रवेशद्वारातून. आणि हे प्रवेशद्वार पण खूप उंच आहे, म्हणजे अगदी गगनचुंबी म्हणू आपण तसं वाटतंय हे सुद्धा. आता आज बरेच पर्यटक आलेले आहेत, म्हणजे ऊन असल्यामुळे. हां, आणि हां, ह्याच्यावरती एक असा क्राऊन दिसतोय सोनेरी रंगाचं जे चमकतंय ना, तर तो एक राजाचा मुकुट तिथं लावलेला दिसतोय. कदाचित यांच्याकडे अशी पद्धत असेल की राजमुकुट सर्वांना पाहता यावा किंवा मग राजाची वास्तू आहे असं दर्शवणारं एक प्रतीक म्हणून असेल ते. आता आपण थोडं आत आलो आहे, तर इथे बघा असं हे दिसतंय, तर हे घुमटाच्या आकाराचं दिसतंय हे. आणि ह्या जे दिसतात आहे त्या व्हेंटिलेशनसाठी खिडक्या केलेल्या असाव्यात. ह्या खूप आत आहेत बऱ्यापैकी, कारण हवा वगैरे खेळती राहावी ह्यासाठी एक केलेला असेल नमुना वास्तुकलेचा. इथे काहीतरी शिलालेख दिसतोय दगडी कोरलेला, आणि तिकडे कोणी जाऊ नये म्हणून थोडंसं इथे पण संरक्षित केलेलं आहे. आणि तिथे कोणी जातही नसावं, कारण लोक इथे नियम पाळतात बऱ्यापैकी, ते दिसतं पाळताना. आणि हा घुमट बघा, खूप छान असा घुमट दिसतोय हा. आणि इथे आल्यानंतर थोडंसं कारंजी वगैरे केलेली आहेत. जसं मी म्हटलं की आपल्या स्वागतासाठी काय काय सज्ज आहे पुढे, तर ते आपण पाहूया. आणि हा पूर्ण इथला एक व्ह्यू घेते. तर आता आपण तिथून आलो तर त्या गेटमधून किंवा त्या प्रवेशद्वारातून त्याची ही मागची बाजू. तर इथून पण बाहेर जाताना हे तेवढं सुशोभित केलेलं आहे, बाहेरून आत येताना पण तेवढं सुशोभित केलेलं आहे. तर ह्या खरंच म्हणजे ह्या वास्तू जोपासल्यामुळं आपण ह्यांचे एवढे बारकावे पाहू शकतोय, हेही तेवढंच खरं आहे. तर अशी आहे ही आतून वास्तू, बघा थोडीशी. आणि अतिशय भव्य आहे. खरं कॅमेऱ्यामध्ये हे थोडंसं छोटं दिसत असेल तरी पण हे म्हणजे बरंच भव्य आहे. भव्यता जी आहे ती इथे उभं राहून मी आता पाहते. आणि उत्तम असा एक हा कलेचा नमुना, बांधकाम किंवा वास्तुस्थापत्य कला जी आपल्या 16 काय 32 ज्या काही कला आहेत, तर 64 कला सॉरी, तर त्यापैकी ह्या कलेचा एक नमुना. आणि हे खूप असं मोठं आहे आतमध्ये आणि खूप उंच उंच, म्हणजे बघा ना, अगदी गगनचुंबी इमारती अशा दिसत आहेत ह्या. आणि आपण खूप छोटे दिसतोय त्यासमोर, हे बघा. आणि हे पाणी जे आहे ना, तर ह्याचे छोटे छोटे तुषार आपल्या अंगावर येत आहेत, पण मुलं तरी देखील तिथं खेळत आहेत, कारण उन्हाळा सुरू आहे. तर तिथं हे साहजिकच आहे त्या वयात आनंद घेणं. तर अशा प्रकारे कारंजी आहेत. आणि हे आता मनोरे आहेत. तर ह्या मनोऱ्यांमध्ये एक एक रूम असतात. एक म्हणजे 2-3 मजले जेवढे आहेत ना, तर 3 मजले आहे, तर इथे 3 मजल्यांवर काहीतरी वेगवेगळे त्यांचे ऑफिसेस किंवा असे काही केलेलं असतं. तर ह्यामध्ये म्युझियम वगैरे देखील आहे, परंतु ते आतमधल्या मनोऱ्यांमध्ये आहे. हे मनोरे आत्ता तरी उघडे नाही आहेत आपल्यासाठी, म्हणजे पर्यटकांसाठी वगैरे, कारण ते आता बंद आहे. तर त्यांचं काहीतरी म्हणजे कार्यालयीन कामकाज वगैरे तिथे चालत असावं. आता हे थोडंसं तुम्हाला दाखवते. एक असं खिडकी वगैरे आहे किंवा इथून थोडीशी निगराणी वगैरे केली जात असावी राजांच्या काळात, कारण तेव्हा असं शत्रू वगैरे आले तर ते दिसायला कसं त्यांच्यावर पाहणी ठेवण्यासाठी वगैरे इथून बाहेर, कारण बघा आता आपण बाहेरून आलो ना, तिथून आलो चालत, तर असं काही सैन्य वगैरे जर कोणी आलं आक्रमण करायला तर ते दिसायला हवं म्हणून कदाचित हे केलेलं असावं. तर आता ह्या जाळ्या वगैरे कदाचित परत बदलल्या असतील तर माहिती नाही. आपण इथून हे बंद आहे, कारण मग कोणी म्हणजे तिथून पण काही म्हणजे धोका वगैरे होऊ नये, कोणी चढून उतरून आत येऊ नये म्हणून देखील असेल ते. परंतु इथे थोडंसं ओपन आहे, हे थोडंसं याला जाळी लावलेली आहे आणि ते पूर्णतः बंद आहे. म्हणजे आपण एक पाहिलेली बंद होती आणि ह्या 3 आहेत त्या उघड्या आहेत.
इथे देखील खूप असं कोरीव काम केलेलं आहे. आणि हे बघा, हे दोन्ही बाजूला समांतर असं कोरीव काम आणि तिथे काही पुतळे वगैरे आहेत. आता त्यांची नावं काही आपल्याला इथून एवढ्या लांबून नाही येणार. हे काही स्टॅच्यूज पुतळे दिसत आहेत आपल्याला. इथून वास्तू अशा हा व्ह्यू असा दिसतो इथला. म्हणजे प्रत्येक दरवाजातून आत येताना तेवढाच वेगळा असा व्ह्यू आणि वेगळं असं नक्षीकाम, कोरीव काम जे की दगडांवरती केलेलं आहे. ही देखील प्रत्येक एक म्हणजे हे दगडीच काम आहे. हे देखील संगमरवर वगैरे नाही इथं, कारण त्या काळी इथं नसावं असं काही, त्यामुळं हे दगडामध्ये केलेलं असावं कोरीव काम. नंतर खूप असं बारीक बारीक कोरीव काम केलेलं आहे, परंतु हे देखील कुठं तुटलं फुटलं नाही. हे देखील म्हणजे अगदी व्यवस्थित जोपासलेलं आहे. आणि आता इथून आतमध्ये बघा पाणी किती सुंदर दिसतंय. आणि हे स्टॅच्यूज कोणाचे आहेत, कदाचित त्यांच्या सैन्यांचे असतील त्यावेळी. इकडे पण आहेत तेवढेच, ह्या बाजूला देखील, म्हणजे इकडे 6 आणि इकडे 6 असे 12 आहेत. आणि हा एकदम दिमाखात उभा असलेला सिंह कदाचित गर्जना करतोय असं दिसतंय त्याच्याकडे बघून. इकडे पण पाणी बघा. आणि हे पाण्यामध्ये कोणी जाऊ नये म्हणून थोडंसं संरक्षक एक इथं पण केलेलं आहे. आणि हे म्हणजे हे पण कोरीव काम आहे, तर कदाचित हे पानांचं वगैरे असेल, कारण इथली झाडं जशी आहेत आपल्याकडे कशी पिंपळाची वगैरे झाडं, तर तसं काहीतरी पानांचा ठसा किंवा आणखी काहीतरी डिझाईन असेल ती, तर ती इथं केलेली आहे. आणि थोडंसं आता म्हणजे आता आपण थोडंसं मी पुण्यात येते थोडंसं, कारण हा दरवाजा मला शनिवारवाड्याची आठवण करून देणारा ठरला. कारण हा शनिवारवाड्याचा दरवाजा मला थोडासाच वाटला, म्हणजे तो भास झाला की अरे हा शनिवारवाड्यासारखा दरवाजा. म्हणजे त्या काळी देखील संरक्षणासाठी असे दरवाजे म्हणजे सगळीकडेच होते. जर त्या शनिवारवाडा आला किंवा मग हा केसल आला आपला फ्रेडरिक्सबर्ग केसल, तर इथे देखील तेच आहे. हा घुमट आणि हा कंदील दिसतोय, त्या कंदीलमध्ये एक बल्ब दिसतोय, तर तो संध्याकाळी लावत असतील हे लोक आता. आणि आता इथून थोडंसं आत जाऊया. तर इथे आत गेल्यानंतर म्हणजे इथून आता बघा हे आपण मुख्य किल्ल्याच्या जवळ आलेलो आहोत आता. इथे हे जे मिनार दिसत आहेत ना तुम्हाला, तर ह्या मिनारांच्या आतमध्ये खूप काही आहे. म्हणजे इथे चर्च आहे, काही म्युझियम आहेत तिथे, तर ते आपण आता आतमध्ये जाऊन पाहणार आहोत. तर ह्याच्यासाठी काही तिकीट्स वगैरे आहेत. आणि इथे बघा सायकल्स लावलेले आहेत, मुलं जी मगाशी येताना पाहिली होती आपण त्यांनी.
आणि इथे बघा आता तुम्हाला मी जसं म्हटले तसं की एवढ्या सगळ्या टूरमध्ये तुम्हाला कुठे जरी एखादा कागद दिसला तरी तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, किंवा चिप्सचं रॅपर पडले असं काही, तर ते शक्य नाही. म्हणजे तुम्ही कमेंट करा पण दिसलं नाही अशा कमेंटच कराल तुम्ही, अशी मी खात्री बाळगते. आता इथे पण छोटे छोटे असे काही रूम आहेत आणि तिथे काही कलाकुसर केलेली दिसते, पण लांबून ते अजिबातच म्हणजे ओळखायला येणार नाही तुम्हाला, म्हणून थोडंसं जवळ जाऊन त्याचे शूट करते मी. आणि इथून आत जाऊन तिकीट्स वगैरे घेऊन परत आपल्याला पूर्ण आतला राजवाडा फिरायचा आहे तिकडे जाऊन, ते लाल दिसते तिकडे. तर तोपर्यंत आपण इथं पाहूया थोडंसं ही काय कलाकुसर आहे. तर अशी अतिशय सुशोभित दिसते इथं, पाहण्यासारखं आहे इथं. तर हे एक काहीतरी देखावा आहे. तर हा देखावा कदाचित येशू ख्रिस्त असावेत ते, म्हणजे माफ करा मला एकदम माहिती नाही आहे की म्हणजे ते येशू ख्रिस्तच आहेत किंवा काय, पण असावं कदाचित हे. तर त्यांच्या आयुष्यातील कोणता तरी प्रसंग ह्या देखाव्यातून म्हणजे सादर केलेला असावा असं दिसतंय. कारण आता हे इकडे ख्रिश्चन लोक जास्त असल्यामुळे येशूंना मानतात, तर त्यांच्याच आयुष्यावरच्या गोष्टी ह्यांच्या संस्कृतीतून किंवा काही वास्तुकलांमधून दाखवत असतील, तर तेच असावं हे, असा माझा अंदाज आहे. आणि इथे कुठे लिहिलेलं देखील नाही आहे काही, मला तरी दिसलं की म्हणजे येशू आहेत किंवा कोण आहे. तर आता तिकडून बघा तिथे थोडंसं ते दिसतंय ना, तिथे आपण जाऊन तिकीट्स वगैरे घेऊन परत आतला भाग थोडासा फिरणार आहोत. पण त्या अगोदर आपण थोडासा अजून हा परिसर बघूया की नेमकं काय काय आहे, कशा प्रकारे कलाकुसर आहे. तर इथे पण हे खूप सुशोभित केलेलं आहे आणि इथे आता बंद आहे, ते लाकडी दरवाजा आहे तो, तर तो बंद केलेला आहे. आणि हां, अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे ह्या किल्ल्याच्या आतमध्ये म्हणजे सुलभ शौचालय ह्याची सोय केलेली आहे. परंतु आता जसं भारतामध्ये आपण बघतो गड किल्ल्यांवरती किंवा रस्त्यांवरती सार्वजनिक ठिकाणी कुठल्याही तुम्ही जा तर तिथे खूप वेळा विचार करावा लागतो की जावं किंवा नाही. परंतु ह्या ठिकाणी कुठेही तुम्ही गेलात तरी अतिशय स्वच्छ अशी म्हणजे स्वच्छतागृह, त्याला खरंच स्वच्छतागृह नाव म्हणजे इथं शोभतं असं म्हणायला हरकत नाही. ही गोष्ट एक म्हणजे मी जाणून बुजून नमूद करते आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर ते खूप छान असतं तिथे, पण इथेही सोय आहे ह्या किल्ल्यामध्ये देखील. तर आता ह्या वेगवेगळ्या कमानी आणि वेगवेगळे दरवाजे, तर ह्या म्हणजे वास्तुकलेला अजून त्याच्या सौंदर्यात भर पाडायला थोडंसं उपयुक्त आहे. आणि ह्यांची काही चिन्ह वगैरे वेगवेगळी दिसत आहेत इथं. आता आपल्याला ह्यांच्या सगळ्या चिन्हांचा अर्थ माहीत नाही, कारण आपल्याकडे कसं अशोकचक्र किंवा अशोक स्तंभ अशा काही गोष्टी आपल्याकडे पाहायला मिळतात ना. तर तसे ह्यांचे कुठले आहेत चिन्ह, तर हे काही आपल्याला म्हणजे माहिती नाही आहेत मला तरी अजूनही. तर त्यामुळे त्याला पूर्ण असं नाव देणं मला थोडं अवघड जातं आहे. आता इथे बघा थोडीशी बसायला जागा वगैरे त्यांनी केलेली आहे. तर ती पाहण्याआधी हा दरवाजा पाहूया आपण. तर हा दरवाजा देखील लाकडी आहे आणि कदाचित म्हणजे हे ह्याचं वेळोवेळी संवर्धन करत असल्यामुळे हे लाकूड वगैरे ते बदलत असावेत, कारण 17व्या शतकापासून आजपर्यंत लाकूड असंच कायम राहिलं असेल असंही नाही आणि कदाचित असेलही. म्हणजे जर आपण त्याच्याबद्दल काही म्हणजे एवढं मत स्पष्ट नाही मांडू शकत, कारण ह्या खिडक्या वगैरे तर हे अगदी म्हणजे काचा वगैरे सुद्धा तशाच्या तशा दिसतात, कुठलीही काच तुटली फुटलेली दिसत नाही. किंवा इथे बघा कचरा नाही कुठे, किंवा पडझड आतली कुठे झाली आहे, भिंती काहीतरी तडे गेलेत, कोसळलं आहे, किंवा इथे देखील आत कोणी काही चित्र काढली आहेत, काही नावं लिहिली आहेत, तसं काही नाही. आणि हे मुख्य आकर्षण हे एक घड्याळ दिसलं मला आणि जे चालू आहे, कारण आत्ता दुपारचे 1:45 वाजलेले आहेत आणि ह्या घड्याळात देखील तोच वेळ दाखवत आहे. म्हणजे हे घड्याळ चालू आहे. म्हणजे हे प्रशासन किती जबाबदारीने ह्या सगळ्या गोष्टी आजही पाहत आहे आणि नीटनेटक्या जतन करून ठेवत आहे, हे ह्यावरून थोडंसं दाखवावं असं वाटलं. तर हे बघा घड्याळ त्या काळचं आहे हे, तर ते आजही चालू आहे. म्हणजे किती योग्य प्रकारे काळजी घेत आहेत ह्या स्मारकांची, ह्या वास्तूंची. हे पोलीस वगैरे बघा इथे आजही व्यवस्थित आहे त्यांची. तर मी तुम्हाला म्हटले तसं इथे ची सोय केलेली आहे. आणि इथे बघा हे अतिशय म्हणजे तेव्हा राजदरबारात काहीतरी गोष्टी इथं होत असाव्यात. तर इथे बसायला वगैरे आपण डबा खाऊ शकतो, पाणी पिऊ शकतो किंवा असं म्हणजे एक तुम्ही थोडंसं निवांत पण बसला तरी चालेल इथं, अशी सोय केलेली आहे. म्हणजे इथं काही असं खरं ही एक महत्त्वाची गोष्ट की इथे असं काही नसतं की तुम्ही इथं काही खायचं नाही किंवा तुम्ही काही घरून आणलेलं इथं चालणार नाही, कारण इथं काही आजूबाजूला काही खाण्याच्या वगैरे सोयी नसतात, त्यामुळे परिसर खूप स्वच्छ राहतो आणि तुम्ही घरून काही जे आणाल तर इथं बसून तुम्ही खाऊ शकता. परंतु आपलं जे काही आपण इथे काही सांडलं असेल किंवा आपण काही कचरा करण्याचं आपलं उद्देश असेल तर ते करू शकत नाहीत तुम्ही. आपापला पसारा आपणच आवरून स्वच्छ हे ठेवायचं आहे आणि ही प्रत्येकाची जबाबदारी असते, जसं मी तुम्हाला नेहमी सांगते, आणि ती लोकं इथेही पार पाडताना दिसते. तर त्यामुळेच ही स्वच्छता हे सगळं काही म्हणजे एक व्यवस्थित राहू शकतं, ह्याची निगराणी ही प्रत्येकाचं कर्तव्य आहे. अशा प्रकारेच इथे येणारा प्रत्येक नागरिक वागतो. तर हे पण आपल्याला आता दिसलं असेलच एवढ्या ह्या सफरीमधून, ह्या एका केसलच्या व्हिजिटमधून, एका ट्रिपमधून. आणि आणखी एक महत्त्वाचं मला इथे दिसलं की हा एक बोर्ड वाचला मी, जो की बऱ्याच ठिकाणी आपण भारतात देखील पाहतो.
तर तो बोर्ड मी नंतर दाखवते, अगोदर ही घंटी आपण पाहूया. तर ही मोठी अशी घंटा आहे आणि ही खूप जुनी दिसते आणि कदाचित इथे एक चर्च आहे आतमध्ये, तर त्या चर्चच्या प्रार्थनेच्या वेळी ही घंटा वाजत असावी, तर त्यामुळे ही घंटा इथे असावी असा माझा अंदाज आहे. आणि हां, हे एक मला काहीतरी वेगळं दिसलं, तर ह्याला नेमकं काय आहे याचं नाव मला माहीत नाही किंवा काय आहे ही एक्झॅक्ट वस्तू तर मलाही माहीत नाही. कदाचित तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. पण ही पोलादी दिसते आणि खूप जुनी दिसते, तर त्यामुळे त्याच्यावरती मी थोडा कॅमेरा घेतलेला आहे. तर आता इकडे थोडंसं तुम्हाला जे मी बोलले बोर्ड, तर तो तुम्हाला दाखवते आता मी. तर तो बोर्ड होता नो स्मोकिंगचा. तर म्हणजे जशी ह्या वास्तूची जी काही म्हणजे आहे पवित्रता म्हणू किंवा आपण एक ह्या वातावरणातील जर जपायचं ह्यांना सगळं काही पर्यावरण नीटनेटकं, तर त्यासाठी कदाचित नो स्मोकिंगचा बोर्ड पण इथे दिलेला आहे. आणि ती इन्स्ट्रक्शन किंवा ती सूचना आहे सर्वजण पाळताना देखील दिसत आहे इथं, कारण इथे कुठेही सिगारेटचे जळालेले किंवा राहिलेले अवशेष काही ते कुठेही मला ते दिसले नाही आहेत. तर त्यामुळे ह्या सूचनांचं पालन हे लोक करत आहेत. तर हे तुम्हाला मुख्य सांगायचं होतं. आता आपण आलो आहे आतमध्ये तिकीट वगैरे घेऊन. तर हे बघा अशा प्रकारे इथे हीटर आहे हे, कारण इथे थंडीमध्ये जर तुम्ही आलात तर हे हीटर खूप गरजेचं आहे. तर बघा केवढी बारीक बारीक सोय केलेली आहे इथं. आणि हे असे जिने इथे पाहायला मिळतात तुम्हाला. ह्या जिन्यांवरून आपण आत असं फिरत जायचं आहे. जसे ह्या मनोरा असा उंच होता ना गोल, तर हे जिने देखील असेच गोल आहेत. आणि हे जे भिंतीवर तुम्हाला दिसतंय ना, तर ह्याला हे हेराल्ड्री सिम्बॉल्स असं म्हणतात. म्हणजे हे राजचिन्ह आहेत किंवा ही प्रतीक आहेत, म्हणजे ह्यांच्या आर्मीची किंवा राजाची शौर्याची. तर ही त्या काळापासून म्हणजे 17व्या शतकापासून ज्या ज्या राज्यकर्त्यांनी राज्य केलं किंवा ज्या ज्या आर्मींनी त्यांचे काही शौर्य आहे तर ते गाजवलेले आहे, तर ते इथं आपल्याला ते म्हणजे त्याचं शौर्याचं प्रतीक आहे ते, म्हणजे ती राजचिन्ह आहेत. तर ती त्या त्या म्हणजे वर्षानुसार अडकवलेली आहे तिथे. बघा आता तुम्हाला रोमन अंक दिसत आहेत प्रत्येक त्या राजचिन्हावर, हेराल्ड्रीवर, तर ती वेगवेगळी दिसत आहेत. तर आता हे अशा प्रकारे बघा थोडं म्हणजे उजेडासाठी तशा खिडक्या केलेल्या आहेत. आणि हा असा जिना आहे, तर यातून असं खूप पायऱ्या आहेत. तर असं एक एक पायरीवरून आपण जायचं आहे वरती. हे बघा आता आपण इथून आलो वर वर चढत. तर ह्या अशा पायऱ्या अशा तिरक्या तिरक्या आहेत असं. तर हे खूप मजेशीर वाटलं मला. आणि ह्याच्या आतमध्ये जे चर्च मी तुम्हाला बोलले होते ते घंटी दाखवताना, तर ते हे चर्च आहे. आणि हे इतकं सुंदर चर्च आहे, इतकं त्याच्यामध्ये डिझाईन केलेलं आहे आणि ह्या सोन्याचा मुलामा आहे ह्याच्यावरती असं तिथं दिसलं. आणि 1863मध्ये हे चर्च म्हणजे बांधलेलं आहे आतमध्ये. तर हे खूपच सुंदर चर्च आहे आणि इतकं प्रसन्न वाटलं हे पाहून सगळं.
की म्हणजे अप्रतिम असं होतं की म्हणजे माझ्याकडे शब्द नाहीत ह्याचं वर्णन करायला, एवढं ते सुंदर आणि शांत होतं. ही बघा, ही बैठक व्यवस्था आहे त्याच्यामध्ये, म्हणजे खुर्च्या आहेत त्या, म्हणजे इथे ह्या चर्चमध्ये हे प्रार्थना करत असावेत हे लोक आजही येऊन. आणि इतकं ते म्हणजे भव्य दिव्य आणि सुंदर होतं ना की खरंच म्हणजे शब्द नाही राहिले मला ह्याचं वर्णन करायला. आणि एकदम शांत आणि तितकाच उजेड आणि ते जे म्हणजे प्रार्थनेचं ठिकाण जे आहे पुढे, तर ते खूप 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 सुंदर वाटलं मला. तर बघा आता ह्याची भव्यता वगैरे तुम्हाला लक्षात येतच असेल. आणि त्या कॅन्डल्स वगैरे, तर त्या कॅन्डल्स अशा इलेक्ट्रिकल आहेत, त्या खऱ्या कॅन्डल्स नाहीत, त्यामध्ये बल्ब आहेत, परंतु त्याची त्यांनी आकृती तशी केल्यामुळे ते थोडा लांबून तुम्हाला अशा कॅन्डल्स किंवा मेणबत्त्या जळताना दिसत आहेत. आणि हे अशा प्रकारच्या विविध गोष्टी राजेशाही, हे बघा ही जुनी खुर्ची त्या काळची किंवा काही कपाटं, हे बघा आता हे कपाट आहे म्हणजे हे संदूक आहे, म्हणजे पेटी वगैरे आपण म्हणतो तसं. आणि हा त्या चर्चचा थोडा टॉप व्ह्यू घेतला आहे मी. आणि किंवा हा त्या चर्चमधलाच, तर तिथे पण तुम्हाला ते राजचिन्ह दिसत आहेत किंवा हे जे कपाट वगैरे किंवा जे काही त्यांचे छोटे मोठे ह्या खुर्च्या, म्हणजे त्या काळचं फर्निचर आजही हा पलंग आहे. तर ह्या म्हणजे कॅसलमध्ये तुम्हाला त्या काळचं फर्निचर, ही राजांची काही भांडी निवडक, ही चांदीची भांडी आहेत, हा डायनिंग टेबल आहे त्या काळचा, म्हणजे सगळा राजेशाही थाट तुम्हाला हा पियानो आहे इथे दिसतोय.
तर अशी होती ही आजच्या केसलची सुंदर ट्रिप. तुम्हाला आवडली असेलच, माझ्यासोबत तुम्ही एन्जॉय केली असेलच. तर आता मी तुम्हाला जसं म्हटलं की आतमध्ये त्या मनोऱ्यांमध्ये रूम होत्या आणि त्या मनोऱ्यांमध्ये काय काय होतं त्याचे मी तुम्हाला फोटोज वगैरे जोडलेले आहेत व्हिडिओमध्ये, तर ते तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि हा केसल खरंच एक संस्मरणीय राहील कायमच, कारण एवढं सुंदर आणि स्वच्छ वातावरण आणि त्यासोबतच त्याच्या आतमधील जी कलाकुसर तुमच्यासोबत मी शेअर केली ती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. आणि अशाच जसं जसं ट्रिप माझ्या होत राहतील तशा मी तुमच्यासोबत शेअर करायला आतुर आहे. तुम्ही देखील चॅनलवरती त्यासाठी येत राहा, ही तुम्हाला सर्वांना विनंती आहे. आणि आता आपण इथून बाहेर पडणार आहोत ह्या दरवाजातून. तर आता हे आहे आपलं शेवटचं ह्या म्हणजे ह्या केसलमधलं एक शेवटचं ठिकाण. तर छान होती आजची ट्रिप आणि तुमच्यासोबत अजून छान वाटली ही ट्रिप. तर अशाच छान छान व्हिडिओसाठी चॅनलवरती वारंवार तुम्हाला यायचं आहे. चॅनलवरती येत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.